या ठिकाणी भाजपनं अतिशय अर्थकारणाचा वापर केला, तरी देखील या मोहोळ शहराच्या जनतेने
राधाकृष्ण गायकवाड शिवरत्न दीपक एकशे सहासष्ट, बारसकर रमेश प्रल्हाद नऊशे एक्कावन्न, मोमीन नसरुद्दीन अब्दुल पंधरा, शेख अझरुद्दीन जब्बार एकसष्ट, गरीब एक नाही नोटा सहा, झालेलं एकूण मतदान बाराशे नव्याण्णव.
स्वाभिमान जागा ठेवला. ही मोहोळ शहराची जनता ही इंग्रजाबरोबर लढलेली आहे, इंग्रजांच्या गोळ्या छातीवर झेललेल्या आहेत आमच्या पूर्वजांना. त्यामुळे कितीही दडपशाही केली, कितीही दादागिरी केली तर या मोहोळ शहरातली जनता स्वाभिमानी आहे.
राधाकृष्ण गायकवाड मनीषा सुनील दोनशे त्रेसष्ट, रचना अमोल गायकवाड दोनशे सात.
त्याच पद्धतीने या सोलापूर जिल्ह्यातील देखील जनता स्वाभिमानी आहे.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात झालेल्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपला जोरदार धक्का बसला असून शिवसेना शिंदे गटाने निर्णायक विजय मिळवला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार सिद्धी वस्त्रे यांनी भाजपचे उमेदवार शीतल क्षीरसागर यांचा एकशे सत्तर मतांनी पराभव करत नगराध्यक्षपदावर आपले नाव कोरले आहे. या निवडणुकीत मोहोळ नगरपरिषदेच्या वीस पैकी तब्बल नऊ जागा शिवसेनेने जिंकत जोरदार मुसंडी मारली असून तालुक्यात शिंदे गटाचे वर्चस्व स्पष्ट झाले आहे. या निकालामुळे भाजपच्या गोटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे निवडणुकीपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोहोळमध्ये जाहीर सभा घेतली होती. या सभेत त्यांनी भाजपचे माजी आमदार राजन पाटील यांना थेट इशारा देत मोहोळ तालुक्यात दादागिरी खपवून घेतली जाणार नाही असे ठणकावून सांगितले होते. त्यांच्या या इशाऱ्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. निवडणूक निकालानंतर शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला असून हा विजय आगामी राजकीय समीकरणांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. मोहोळ तालुक्यात शिवसेना शिंदे गटाने भाजपला दिलेला हा धक्का सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात नवी दिशा देणारा ठरण्याची शक्यता आहे.
सब जनताने जी मला सं- त्यांचं स- सेवा करण्याची संधी दिली, त्यासाठी मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.
या कमी वयात आपण या पदावर पोहोचताय, अं, तर काय आता विजन असणार आहे पुढे?
माझं विजन म्हणजे अं, मोहोळ शहरातील रस्त्याचं, अंडरग्राऊंड गटारी, पाणी असेल, ते सर्व माझं मी विजन ते मला जी त्यांनी संधी दिली, मी त्या संधीचं सोनं करून दाखवणार.
अं, ताई, जे आपण आश्वासन या निवडणुकीत एक जाहीरनामा अं, प्रसिद्ध केला होता, तर त्या जाहीरनाम्याच्या संदर्भाने काय सांगाल?
जाहीरनामा आम्ही दिलेलाच आहे. तो जाहीरनाम्याप्रमाणे आम्ही अं, सर्व करण्याचा कर शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करणार.
या विजयाचं श्रेय कोणाकोणाला देणार?
माझे सर्व सहकारी असतील, उमेशदादा असतील, रमेशजी बारसकर असतील, खरे साहेब असतील, या सर्वांना मी या विजयाचे श्रेय देणार.
या प्रचारात
सुजान मतदाराचं, सर्व नागरिकाचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की या ठिकाणी शिवसेनेवर विश्वास दाखवला. सर्वसामान्य कुटुंबातून आलेला रमेश बारसकर याच्यावर या मोहोळ शहरातल्या जनतेने विश्वास दाखवला.
आणि नगराध्यक्षाचा उमेदवार या ठिकाणी धनुष्यबाणाचा विजय केला, त्याबद्दल या मोहोळ शहरातल्या सर्व नागरिकांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
जागा एकूण झालेली मतं पंधरा झिरो दोन. जागा एक ब जाहीर सतीश अप्पा लक्ष्मण आठशे दोन, जाधव शिवराज शरदकुमार एकशे वीस, देशमुख सतीश अभिमन्यू चारशे अडुसष्ट, गरीब श्री मयुरी तेरा, लाले अंकुश चौदा झिरो दोन.
आणि जे जे आम्ही शब्द या ठिकाणी या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दिलेले आहेत ते ते आम्ही या ठिकाणी पूर्ण करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. जे आमचे उमेदवार पराजय झालेले आहेत त्यांना देखील नगरसेवकाचा मान त्या ठिकाणी त्या त्या प्रभागात देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू.
प्रभाग क्रमांक दोन इतिहास पेढी असे प्राप्त मध्ये जागा दोन अ अतुल सपना
आणि या ठिकाणी एकनाथभाई शिंदे असतील, राजाभाऊ खरे असतील, उमेश पाटील असतील, पद्माकर आप्पा असतील, चरणराज चौरे असतील, आपले सर्वच या ठिकाणी आमचे सर्व नेते असतील, यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
अतुल सपना सागर पाचशे एक्कावन्न, कांबळे पल्लवी सतीश अडुसष्ट, खंडारे लक्ष्मी संतोष चारशे पन्नास, गायकवाड रुपाली महादेव एकशे पंचावन्न, वैद्यकी रूप नवटा तेरा, झालेल्या एकूण मतात पंधराशे सदतीस.
आणि मोहोळ शहरातल्या जनतेला जे जे आम्ही हे शब्द दिलेले आहेत ते ते या ठिकाणी शंभर टक्के आम्ही पूर्ण करू. आणि मोहोळ शहरामध्ये एक नवीन परिवर्तन झालेलं आहे.
जागा दोन ब आणगे आबा रेवण सिद्ध चारशे छप्पन्न, आगे अनिल कोल्हे सहाशे चोवीस, गायकवाड रामप्रसाद दोनशे अडतीस, धोत्रे सिकंदर माणिक एकशे तीन, गरीब एक श्रेणी नोटा सोळा मतदान.
मोहोळ शहराच्या नेतृत्वाची कूस बदललेली आहे. मोहोळ शहराचं नेतृत्व या ठिकाणी या मोहोळ शहरातल्या जनतेनं स्वीकारलेलं आहे. त्याबद्दल मोहोळ शहराच्या जनतेचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. शिवसेनेचं रमेश बारसकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रभाग क्रमांक उजवा प्राप्त.
रमेश बारसकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.